पत्ता करतो गुल हो.
नाही नाही, महाराष्ट्रात तर मराठी पाट्या लागलाच पाहिजे, मराठीचं वर्चस्व वाढलंच पाहिजे.
कोणी नाही थांबवू शकते राजसाहेबांना.
फक्त या ठिकाणी विचार घेण्यासाठी.
राजसाहेब जे आम्हाला आदेश देतील तो आदेश आमच्यासाठी.
माझ्या लाडक्या बहिणीला भावाला काम द्या, हाताला काम द्या आणि सुशिक्षित बेकार आता ही महाराष्ट्रात चालू आहे ना, ही दिशाभूल बंद झाली पाहिजे. नवनिर्माणच्या हाताला काम लागलं पाहिजे.
त्यांची हे आहे, सभा आहे, तर तुम्ही काय सांगाल गुढीपाडवा निमित्त त्यांची सभा आहे,
शिवतीर्थावर ना, हा चांगली गोष्ट आहे. हिंदू सण आहे, नवीन वर्ष आहे, पाडव्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि ते सण जर साजरा होत असेल शिवाजी पार्क मैदानात तर चांगली गोष्ट आहे. याच्यात काय म्हणाला आता मुद्दे ते काय म्हणतील ते राजकारणी लोक आहेत, आपण सामान्य लोक आहेत. हां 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 सभेला तर त्यांच्या खूप गर्दी होते, पण त्यांचा एकही आमदार किंवा काही कोण निवडून येत नाही. त्याचं कारण आपल्याला समजत नाही आहे का? कारण भरपूर राजकीय पक्ष आहेत आणि ते त्याचा पाठपुरावा होत नसेल किंवा धरसोड वृत्ती जी आहे मनस मनसेची धडसोड वृत्ती जी आहे, एखादा प्रश्न उचलतात आणि मग थोड्या दिवसानं ते विसरून जातात. अशातला काही गोष्टी घडल्यात याच्यापूर्वी, टोलचा प्रश्न म्हणा किंवा इतर प्रश्न म्हणा, ह्या तर लोकांच्या मनात ते असते. आता राज ठाकरे बोलतात, ते ठाकरे घराण्याचे आहेत, त्यामुळे लोक जातातच, सभेला जाणार. मी पण जातो, अशातला भाग नाही. मी इथेच राहतो, ते इथेच राहतात, आम्हाला जावं लागतंय. मीही उद्या जाणार शिवतीर्थावर, असा बात नाही. पण काहीतरी ठोस असं काहीतरी कार्यक्रम होत नाही आहे राजकीयदृष्ट्या किंवा सामाजिकदृष्ट्या, असं ठोस काहीतरी होत नाही. पण मेळावे होत आहेत, पदाधिकाऱ्यांचे, कार्यकर्त्यांचे हे होत आहेत. मग ते कार्यकर्ते ते वळत नाहीत की काय, मला ते कळत नाही. मला तर असं वाटतं की कार्यकर्ते कुठेतरी कमी पडतात, कारण ठाकरे ठाकरे घराणं आहे ते आणि ते मोठी व्यक्ती आहे खूप, आणि ते एवढं सांगतात, वेळे वेळ वेळोवेळी मुद्दे देतात ते, आणि पण ते त्याचा पाठपुरावा होत नाही. आता राज ठाकरे प्रत्येक ठिकाणी जाणार आहेत का? नाहीत. त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी, त्यांनी ते जायला पाहिजे, तिथे त्याचा पाठपुरावा करावा लागला पाहिजे. किंवा सामान्य माणसं जातात, त्यांची छोटी मोठी कामं असतात, ते सुद्धा करायला पाहिजे. आवडतात आवडतात हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट ना
ते कुठेतरी कमी पडतात आपल्याला वाटतं का?
ते कमी पडतात असं म्हणत नाही, त्यांची संघटना कुठेतरी जरासं कमी पडते असं मी म्हणतो. ते खूप प्रयत्न करतात, अशातला भाग नाही. खूप म्हणजे सगळीकडे दौरे करतात, कार्यकर्ते येतात, भरपूर येतात, लाखोनी जमा होतात, पण ते काम जे ते सांगितलेलं असते त्या पद्धतीने होत नाही. राज ठाकरे मैदानात खाली उतरून ते काम करणार, पण ते करते नाही.
उद्या राज ठाकरे कुठला मुद्दा घेऊन तुम्हाला असं तुम्हाला स्वतःला वाटतं?
हा, मला वाटतंय कदाचित हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती बोलतील किंवा हे औरंगाबादचं प्रकरण, मशिदीचे प्रकरण, हे बऱ्याचशा गोष्टी आहेत. एकदम म्हणजे आता सामान्य माणसाला जे कळते राजकारणाला कळत नसेल अशातला भाग नाही, कारण ते एवढं घाणेरडं राजकारण झालं आहे महाराष्ट्राचं, ते असं वाटतं आम्ही बिहार, दादर, प्रभादेवी, वरळी, लोअर परेल सगळा मराठी.
मराठी व हिंदू वस्ती असल्यामुळे इथं मराठी पाट्याच नाही काही ठिकाणी बघा.
हा, मग त्याच्यावर त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे, बी एम सीने करायला पाहिजे, कार्यकर्त्यांनी त्यांना विचारायला पाहिजे का बा का नाही लावलं आहे, ते असायला पाहिजे ना. हे सगळं हे सगळं करता आलं पाहिजे आणि सगळं करू शकतात करू शकतात पण ते होत नाही, कळते पण वळत नाही, तर अशी ग गत आहे ती. माझं नाव धनराज मोतीराम चव्हाण, मी ते प्रभादेवीलाच राहतो, तिथे माझा जन्म जिथे झाला. ठीक आहे, thank you. महाराष्ट्रात आहे बघा, तुम्ही बाहेर कुठेतरी बाहेर कुठेतरी गेला तुम्ही साऊथ साऊथच्या प्रदेशात गेला तर तुम्हाला मराठी बोर्ड वगैरे दिसणार नाहीत, ते कानडीमध्ये किंवा तेलुगूमध्ये असणार.
स्थानिक असल्यामुळे स्थानिक असल्यामुळे तरी ते मराठी पाट्या कुठे?
हां हां बघा, स्थानिक लोकांना कळते, स्थानिक लोक लावतात, पण बाहेरचे दुकानदार भरपूर आहेत तिथे. स्थानिक लोकांची दुकाने असून सुद्धा काही लोकांनी ना आपले स्थानिक मराठी माणूस काय करतो, तो भाड्याने देतो.
पण आता कंपल्सरी सांगितलंय.
कंपल्सरी व्हायला व्हायला पाहिजे. नाही नाही, महाराष्ट्रात मराठी पाट्या लागलाच पाहिजे, मराठीचं वर्चस्व वाढलंच पाहिजे, मराठी हे आपली अभिजात भाषेचा दर्जा त्याला दिला, त्याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. आता हा सामान्य माणूस म्हणून मला जर कळत असेल तर इतर लोकांना कळत असेल, सगळ्या राजकीय पक्षांना मी बोलतो असं.
नमस्कार, मी मुकुंद रोटे, जिल्हाध्यक्ष जळगाव. गेल्या सतरा वर्षापासनं आम्ही या ठिकाणी सर्व महाराष्ट्र सैनिक एकत्र जमत असतो. गुढीपाडवा म्हणजे आमच्या सर्व महाराष्ट्र सैनिकांसाठी एक पर्वणी असते आणि दरवर्षी जे साहेब या ठिकाणी आम्हाला जे विचाराच्या स्वरूपात जे मोती माणिक मोती देत असतात ते आम्ही गावोगावी जाऊन आम्ही ते जनतेच्या सेवेसाठी आणि चळवळ ज्या प्रकारची असते ते आम्ही या ठिकाणी आमच्या गावोगावी जाऊन आम्ही राबवत असतो. गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही साहेबांसोबत प्रामाणिकपणे आहोत. आमचं हे फेरीवाल्यासारखं आमचे महाराष्ट्र सैनिक नाही आहेत. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्राची हे अनेक पक्षाचे लोक जी फसवणूक करतायत, परंतु आता संपूर्ण महाराष्ट्राला हे कळून चुकलं आहे की संपूर्ण पक्ष जे आहेत ते हे महाराष्ट्राची फसवणूक करतात, परंतु आता महाराष्ट्राच्या जनतेचं मान्य राजसाहेबांवरती असलेलं प्रेम आणि राजसाहेबांवरती असलेला विश्वास हा आपल्याला सर्वांना सर्वश्रुत आहे.
समोरून काही रिस्पॉन्स तेवढा काही भेटलेला नाही त्या पद्धतीने किंवा मग त्या विषय आहेत. पण या वेळेला जे काय एकत्र येणं जे अफवा आहे समजा, हे मुळात राजसाहेबांकडून किंवा त्या समोरच्या बाजून नाही, हे मधील मधील जे कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून ह्यांना चर्चे देण्यासाठी कार्यकर्ते करतात. जे आम्हाला आमच्यासाठी आम्ही महाराष्ट्र सैनिक सैनिक आहोत. राजसाहेब जे आम्हाला आदेश देतील तो आदेश आमच्यासाठी असेल, अंतिम असेल.
आज आपण शिवाजी पार्कमध्ये आहे, गुढीपाडवा आज मेळावा भरणार आहे राज ठाकरे, तुम्हाला काय वाटतं, काय कोणत्या विषयावर बोलतील?
तेच तेच उत्सुकता आम्हाला आहे की साहेब आज कुठला विषय घेतील, त्याच्यासाठीच आम्ही सगळे आज कार्यकर्ते इथे आलेलो आहेत. कुठला नवीन आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही पालन करण्यासाठी इथे आलेलो आहेत. फक्त आम्हाला उत्साह असा एवढाच आहे की आज साहेब कधी आता सभा होते आणि कधी आम्हाला नवीन आदेश देतात.
खरं तर जो अ, सरकारने जी फसवणूक केली शेतकऱ्यांची पीक विम्याची, तुम्ही एक मार्चात परत पीक अ, विमा हा भरा, ही खरोखर म्हणजे म्हणजे ह्या महाराष्ट्रामध्ये असं फसवण्याचं काम अ, केलंय. ज्या लाडक्या बहिणीला प- एकवीसशे रुपये सांगितले तिथं पंधराशे रुपये झाले, सहाशे सहाशे रुपये गेले कुठे? ही महाराष्ट्राची खरोखर चाललेली नागरिकांची फसवणूक आहे. आता राजसाहेब जे निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील. राजसाहेब आज बोलतील, उद्या आम्ही त्याचे रिझल्ट देऊ.
अ, मी पुण्याहून आलेलो आहे, मोशीमधनं. माझ्याकडे उपविभाग अध्यक्ष हे पद आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भोसरी विधानसभा. आज राजसाहेबाच्या सभेसाठी राजसाहेब काय बोलतील याची उत्सुकता सगळ्यालाच लागलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातले सगळे राजकारणी आज साहेबांच्या भाषणाकडे लक्ष देऊन आहेत. साहेब आज कोणाकोणाची खरडपट्टी काढणार आहेत आणि कोणाकोणाचं पितळ उघडं करणार आहेत, या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही आज सगळेजण ऐकायला आलेलो आहेत. कोणत्या सीट आल्या नाही आल्या, लोकांना वाटलं की एवढे सगळे कार्यकर्ते कसं काय काय. आज खरं म्हणजे पूर्ण महाराष्ट्राला कळल की राजसाहेब ठाकरे हे ब्रँड काय आहे आणि काय नाही ते.
पण तुम्हाला असं वाटतं का की आपले जे राज ठाकरे आहेत आणि उद्धव ठाकरे हे सगळं एकत्र यायला हवे यायला हवे?
कार्यकर्त्याची सर्वांची इच्छा बघितली तर तीच आहे की दोन्ही ठाकरे एकत्र यावेत, पण आखरीला सर्वस्वी निर्णय हा राजसाहेबाचा राहील. राजसाहेब जे निर्णय घेतील त्याच्या मागे आम्ही सर्वजण एकोप्याने उभे राहू.
कोणत्या विषयावर बोलतील आपल्याला असं वाटतं?
गेल्या गेल्या सहा महिन्यात किंवा गेल्या तीन महिन्यात जे काही चाललंय, खोके म्हणा किंवा मग वाल्मिक कराडांचा विषय म्हणा किंवा मग बाकी आता जे सगळ्या गोष्टी आहेत, कबर, हे सगळे विषय साहेब आज काढतील ही आम्हाला सगळ्यांना अपेक्षा आहे आज.
लाडक्या बहिणीबद्दल बोलतील? तुम्हाला असं वाटतं की पैसे न देता काम द्यायला हवं?
माझ्या लाडक्या बहिणीला भावाला काम द्या, हाताला काम द्या. आणि सुशिक्षित बेकार आता हे महाराष्ट्रात चालू आहे ना, ही दिशाभूल बंद झाली पाहिजे. नवनिर्माणच्या हाताला काम लागलं पाहिजे. आता जे चालू आहे त्यांचं नाटक बहिणीचं, हे खूप दिवस चालणार नाही. थोड्याच दिवसात सर्व यांचं नष्ट होईल. जे काय ते इकडं तिकडे पळणार आहे ना, खोके बोके हे सगळे बरखास्त होणार आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या हातात सरकार पडणार हे मात्र नक्की. कारण लोक खूप थकलेले, हा महाराष्ट्र खूप पिंजून काढ आहे लोकांना. खूप माझ्या आई बहिणीवर महाराष्ट्रामध्ये खूप अत्याचार होते, याच्यावर का नाही बोलत आहे? खून होते, भानगडी होत्यात, इकडे जाते तिकडे जाते, मर्डर होते, बरेच काही महाराष्ट्र उलथापालथ होऊन राहिली. मग हे सरकार झोपलं काय? महाराष्ट्र सैनिकच न्याय देऊ शकतो आणि प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्र सैनिक धावून जातोय हे स हे जनतेला पण माहीत आहे. एक दिवस माननीय राजसाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणार ही जनतेची आशा आहे.
ठाकरे सोबत येतील, एकत्र येतील?
हे पा ते सा ते साहेब आहे, बराबर. साहेबाचा साहेब कोण नाही. जर आले एकत्र तर महाराष्ट्राचं शंभर टक्के भलं होणार. जर कदाचित एकत्र आले तर महाराष्ट्राचं, पण साहेबाचे साहेब आहे ते. तर याच्या याच्यावर बोलू शकत नाही. मी एक सरपंच आहे, पण जर या दोघा भावांनी जर एकत्र केला तर महाराष्ट्राचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्यासारखा सरपंच नव्हे तर पुढचा आमदार होऊ शकतो. जर एकत्र आलेच तर महाराष्ट्र सैनिकाला, सर्व जनतेला न्याय भेटू शकतो. राष्ट्रमाता जिजाऊच्या तालुक्याच्या वतीने तुम्हाला मनापासून शुभेच्छा मॅडम. जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांचा.
तर माझ माझं नाव कृष्णा वीर गुजर आहे. आम्ही प्रॉपर राहण्याचं राजस्थान, पण इकडे पंचवीस वर्ष झालं आम्ही डोंबिवलीला राहता. पण ते राजू भाऊने मला फोन केला आहे, बोले तुम्ही या. राजसाहेबावरती मी एक गाणं तयार केलं आहे अयोध्या दौऱ्यावर. तर लोक सांगते की अयोध्या दौऱ्यावर राजसाहेबाने रोखू शकते, म्हणजे कोणी नाही थांबू शकते राजसाहेबांना. राजसाहेब बिंदास एक हिंदू जननायक माणूस आहे, हे नक्कीच दर्शन करणार आहे अयोध्येसाठी. आणि किती नेताबली बोललं ना तर राजसाहेब कोणी घबराणार नाही आणि राजसाहेब नक्कीच दर्शन करणार आहे. हिंदू जहाँ होएगा वहाँ पे वहाँ पे अयोध्या का दर्शन करके आएंगे. तो मैं एक राज साहब के लिए गाना बनाया हूँ, जरूर सुनेगा. राज साहिब ठाकरे अयोध्या आएंगे, राज साहिब ठाकरे दर्शन करेंगे. जय जय महाराष्ट्र, जय जय मन से, राज साहिब ठाकरे अयोध्या आएंगे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आएगी, रामलला का दर्शन करेंगे. जय जय मन से, जय जय राज साहिब, जय जय माँ, जय जय मन से. महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचा, सामान्य राज साहेबाचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा.
दशरथ सोनाजी उसरे.
किती वर्षापासून आपण हा व्यवसाय करताय?
मी झाले आता आता मला झाले कमीत कमी दहा वर्ष या गोष्टीला.
तर म्हणजे दर अ, मेळाव्या मेळावा असतो तेव्हा येता की दर म्हणजे
जिकडे जिकडे साहेब जाणार तिकडे तिकडे हा व्यक्ती जाणार.
तुम्हाला काय वाटतं आज कोणत्या विषयावर का- राज ठाकरे
ते आता राजसाहेब आपल्या बऱ्याच काही विषयावर उभे आज मांडणार आहेत. त्यांच्याकडे काय बरेच काही उत्तरं त्यांच्याकडे यासारखे आज त्या विषयावर मांडणार आहेत.
तुम्हाला काय वाटतं, राज ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंनी सोबत यायला हवे का?
हो, सोबत यायला हवे, चांगल्या गोष्टी होईल. दोघा भावांची एकी झाली तर खूप चांगला घटना होईल, सुधारणा होईल, प्रगती होईल. जे गोरगरिबांचे ते समस्या त्या नि- नि- पार पडतील.
तुम्हाला असं वाटतं का राज ठाकरेंनी अ, लाडक्या बहिणीबद्दल मध्ये ते ते त्याच्याबद्दल बोल तर तुम्हाला काय वाटतं, कोणत्या विषयावरती बोलतील?
त्याच्याबद्दल काही नाही त्यांना काय. ते आता ते आता काय ते कोणतं ते कब्रस्तान आहे ना, ते औरंगाबाद जिल्ह्यामध्ये काय झालेले, हां, त्याच्या विषयावर काय बोलणार आहे. आणि काय जे असे काय बेरोजगार वगैरे त्यांच्या विषयावर काय बोलणार आहे आणि निवडणूकच्या ह्याच्या काय झालेले त्याच्याबद्दल काय बोलणार आहे.
गुढीपाडव्यानिमित्त आज मेळावा भरणार आहे, राज ठाकरे अ, सभा घेणार आहेत. तुम्हाला काय वाटतं, कोणत्या विषयावरती बोलतील?
बघा, राज्यामध्ये आजच्या घडीला भरपूर विषय आहेत आणि असंख्य विषय आहेत. तसे ब साहेब जे बोलतील ते मोजक्या विषयावर एकदम स्पष्ट बोलतील. जे काय लोकांना, महाराष्ट्रातील जनतेला जे काय संदेश द्यायचा तो स्पष्टपणे देतील. बोलण्यासारखे साहेबांना बोलण्यासारखे जनसामान्य लोकांना अनेक गोष्टींनी त्रस्त आहे सध्या. आणि जे बाकी सत्ताधारी आहेत ते कुठल्या गोष्टीकडे म्हणजे जनतेला फक्त ते भ भरकटवायचं काम करतात. जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते महत्त्वाचे मुद्दे सोडून बाकी इतर मुद्द्याकडे कसं त्यांना डायव्हर्ट करता येईल. म्हणजे एक मुद्दा झाला की तो कामाचा मुद्दा असेल जनतेचा, तर मग काहीतरी दुसरं काहीतरी नवीन विषय काढायचा मध्ये. म्हणजे असंख्य विषय आहेत असे की जे साहेबांना बोलण्यासारखे आहेत, पण साहेब ज्या विषयावर बोलतील ते स्पष्ट बोलतील आणि महाराष्ट्रातील जनतेला एकदम तो स्पष्ट संदेश असेल.
तुम्हाला असं वाटतं का कोणत्या मुद्द्यावर बोलतील?
तुम्हाला सांगितलं ते मुद्द्याबद्दलच बोलतो तुम्हाला की साहेब बोलण्यासारखे सध्याची परिस्थिती जी आहे महाराष्ट्राच्या राजकारणाची ती असंख्य अनेक मुद्दे आहेत बोलण्यासारखे, पण आता साहेब कुठल्या मुद्दे बोलतील त्याच्याबद्दल आता ते साहेब साहेब बोलतील जे काय बोलतील ते. हां,
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे तुम्हाला असं वाटतं का एकत्र येतील, का एकत्र यायला हवं त्यांना?
नाही बघा, राजसाहेब आणि उद्धव साहेब एकत्र येतील, यायला हवे हे बरेच दिवसापासून विषय आहे. त्याच्यामध्ये राजसाहेबांना अनेक वेळा पुढाकार पण झालेला आहे राजसाहेबांच्या मार्फत.
राज ठाकरे बोलतील.
आता राजसाहेबांचं कुठल्या विषयावरती बोलतील हे फक्त राजसाहेबांनाच माहिती असतं. याच्यामध्ये आम्ही महाराष्ट्र सैनिक इथं कोणीही त्याच्या बाबतीत सांगू शकत नाही, परंतु हे फक्त महाराष्ट्र सैनिक फक्त या ठिकाणी विचार घेण्यासाठी येतो, परंतु या ठिकाणी फक्त काय बोलणार हे फक्त आणि फक्त राजसाहेबांनाच माहिती असतं.
मी मध्य नाशिकचा विभाग अध्यक्ष आहे. माझं नाव सत्यम खंडाळे, नाशिक शहर. खरं तर गेल्या या एकोणीस वर्षापासून ह्या गुढीपाडव्यानिमित्त हे जो पूर्ण महाराष्ट्रातला जनसमुदाय इथं राजसाहेबांचं भाषण ऐकण्यासाठी, त्यांचे विचार ऐकण्यासाठी इथं जमतो. ज्या वर्षी साहेबांनी जो आदेश गुढीपाडव्याला आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना दिला तो आम्ही पाळला. आज पण साहेबांनी जो आदेश देऊ तो आम्ही उद्या अंमलात आणू.
मी खंडेराव मेढे, उपजिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, माजी प्रदेश उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना, नाशिक. आम्ही नाशिकवरून जवळपास दहा हजार महाराष्ट्र सैनिक आज या एकोणाविसाव्या गुढीपाडव्याच्या राजसाहेबांच्या सभेसाठी उपस्थित झालेलो आहे. आमच्यासोबत सगळे आमचे महाराष्ट्र सैनिक मोठ्या जल्लोषात वाजत गाजत आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये या ठिकाणी आज शिवाजी पार्कामध्ये शिवतीर्थामध्ये दाखल आहे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी. आणि साहेबांची ही विचाराची शिदोरी नवा नवं वर्ष गुढीपाडव्याच्या निमित्तानं आज मराठी माणसांना नवा विचार राजसाहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्र संपूर्ण महाराष्ट्राला नवनिर्माणाचा नवा विचार राजसाहेबांच्या निमित्तानं आज या सभेच्या निमित्तानं शिवतीर्थ ऐकण्यासाठी आणि तो विचार घेऊन जाण्यासाठी आम्ही हजारो महाराष्ट्र सैनिक नाशिकवरून या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे. त्यांचे विचार तर मांडतीलच, पण हे कबर वगैरे वगैरे शेतकऱ्यांचे विषय आहे, नोकऱ्यांचे, तरुणांचे बेरोजगारीचे विषय आहे, शिक्षणाची आपण प्रचंड प परिस्थिती बघत आहात की मोठे बोकाळलेले हे शिक्षण सम्राट आणि शिक्षण सम्राटांबरोबर आता अधिकारी हे पण प्रचंड प्रमाणामध्ये बोकाळलेले आहे. मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार त्या ठिकाणी मांडलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये एक नव्या अपेक्षानं, मोठ्या अपेक्षानं महाराष्ट्रातली जनता ही राजसाहेबांक उत्सुकतेने बघत आहे. आणि आज जर बघितलं तर महाराष्ट्राच्या क्षितिजावरती ह्या महाराष्ट्रातील जनतेला एक शेवटची अपेक्षा, शेवटचा पर्याय म्हणून महाराष्ट्र जनता माननीय राजसाहेबांक बघत आहे आणि तेच विचार आज संपूर्ण महाराष्ट्रातील जनता आज काही माध्यमाच्या माध्यमातून आमच्यासारखे महाराष्ट्र सैनिक, महाराष्ट्रातील जनता आज शिवतीर्थावरती ऐकण्याच्यासाठी मोठी गर्दीने या ठिकाणी जमलेले आहोत.
आपल्याला आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील.
तो आमचा प्रश्न नाही आहे, ते सन्माननीय राजसाहेब त्यावर बोलतील. आम्ही महाराष्ट्र सैनिक आहोत. आम्ही भारतीय विद्यार्थी सेनेपासून ज्यावेळेस शिवसेनेत आम्ही होतो तेव्हापासून आम्ही आम्हाला राजसाहेबांचे विचार प्रचंड आवडतात, राजसाहेबांवरती प्रेम आहे, तेव्हापासून आम्ही राजसाहेबांसोबतच आहोत. आणि जेही त्या काळामध्ये शिवसेनेत असताना भारतीय विद्यार्थी सेनेमध्ये होते ते आजही राजसाहेबांसोबत आहे आणि इथून पुढेही राजसाहेबांसोबतच राहू. राजसाहेब सांगतील तो ते धोरण, राजसाहेब सांगतील ते धोरण ही आमची महाराष्ट्र सैनिकांची आणि त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांची अपेक्षा असते आणि त्यावरती आम्ही निर्णय जे साहेब घेतील त्यावर आम्ही वाटचाल करत असतो.
पत्ता करतो गुल हो.